Shri Swami Samarth महाराज बखर अध्याय 5. वाईकर ब्राह्मणाची गोष्ट. श्री क्षेत्र वाई येथील एक ब्राह्मण गाणगापुरात सेवा करण्यास राहिला होता. अक्कलकोटाचे श्री स्वामींची कीर्ती ऐकून ते श्रींचे दर्शनास आला. श्री स्वामींची लीला पाहून त्यास परम आल्हाद वाटला. एके दिवशी ब्राह्मण श्री स्वामी समिद्ध बसला असता श्री स्वामींना त्याने आपणास एकाने फसवल्याबद्दल हकीकत सांगितली ती अशी. ब्राह्मण म्हणाला, काही दिवसापूर्वी वाईस एक अनुष्ठानी बुवा आला होता. अनुष्ठानाची समाप्ती करून श्री दत्त प्रित्यर्थ ब्राह्मण भोजन घालण्याचा त्याने बेत केला. त्याच्याजवळ पैसे नव्हते. आपणाजवळून त्याने समाराधनेबद्दल 25 रुपये घेतले. आपली हुंडी 1-2 दिवसात येणार आहे, आल्यावर रुपयाची फेड करेन असे तो म्हणाला. दुसरे दिवशी समाराधना वगैरे यथासांग झाल्यावर रात्री ब्राह्मण पळून गेला. माझे गरिबाचे रुपये बुडवले. ब्राह्मण आणि पुढे म्हणाला, महाराज, मी आपल्या नावावर रुपये दिले, त्याची अशी व्यवस्था व्हावी काय? महाराजांनी उत्तर दिले नाही. पण दर्शनाकरता पुष्कळ लोकांची तिथे गर्दी जमली होती. त्यापैकी एका गृहस्थाकडे बोट दाखविले. महाराज काय दाखवतात ते पाहण्याच्या दृष्टीने ब्राह्मणाने मागे वळून बघितले ते काय विलक्षण चमत्कार झाला. त्या ब्राह्मणाने ज्या ब्राह्मणाने त्यांना फसवले होते तोच ब्राह्मण त्यांच्या मागे उभा होता. आपणास फसवणारा ब्राह्मण ओळखून वाईकराने त्याचा पदर धरला. दोघांची बाचाबाच होऊ लागली. शेवटी ब्राह्मणाने आपली लबाडी कबूल केली. त्याच्याजवळ रोख पैसा नव्हता. मग गोविंदराव टोळ व दुसरे गृहस्थमध्ये पडून दोघांची समजूत घातली. ब्राह्मणाजवळ सकलातीची मोठी टोपी, गुरुचरित्राची पोथी व नाशिकचा तांब्या पेला वगैरे जिन्सा होत्या. त्या वाईकर ब्राह्मणास देऊन त्याची समजूत केली. नंतर वाईकराने महाराजांची अशी प्रार्थना केली की आपल्या कृपेने रुपये माझे मजला मिळाले, त्याचे काय करायचे, त्याबद्दल आज्ञा व्हावी. महाराजांनी उत्तर दिले, आम्हास ठाऊक नाही, आल्या वाटेने जा. ब्राह्मण निघून गेला. अध्याय 5 समाप्त.